यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पंजा विरुद्ध घड्याळ आमना सामना होणारच नाहीये. ते कसं काय सांगतो. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी Congress आणि Rashtrawadi Congress Ajit Pawar गट हे दोन्ही पक्ष महाविकास आघाडी आणि महायुतीच्या माध्यमातून एकमेकांविरुद्ध लढत आहेत. मात्र या दोन्ही पक्षांमध्ये एकही थेट लढत होणारच नाही. शिवसेनेपाठोपाठ Rashtrawadi काँग्रेसही फुटली आणि मूळ पक्ष व चिन्हासह अजित पवारांची Rashtrawadi महायुतीचा घटक बनली. महायुतीच्या जागा वाटपात सर्वाधिक जागा भाजपच्या तर त्या खालोखाल शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला आल्या. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला सध्या तरी पाच जागा आल्या आहेत. बारामती, शिरूर, रायगड, धाराशिव आणि परभणी. यातील परभणीची जागा तर राष्ट्रवादीच्या कोट्यातून रासपला देण्यात आली आहे. परभणीतून रासपचे उमेदवार महादेव जानकर हे निवडणूक लढवत आहेत. बारामती आणि शिरूर या दोन ठिकाणी Ajit Pawar गट विरुद्ध sharad pawar गट या दोन पक्षांमध्ये सरळ लढत होतीये. तर रायगड आणि धाराशिव या दोन ठिकाणी Ajit Pawar गट विरुद्ध ठाकरे गट या दोन पक्षांमध्ये थेट लढत होतीये. परभणीत रासप आणि ठाकरे गट आमने सामने उभे ठाकले आहेत. वरील पाचही लढती पाहिल्या तर Rashtrawadi Ajit Pawar गट विरुद्ध Congress अशी एकही लढत होताना दिसत नाहीये. शिवाय महायुतीच्या जागा वाटपातील नाशिकचा तिढा अजूनही सुटलेला नाही. शिवसेना शिंदे गट आणि भाजप हे दोन्ही पक्ष या जागेवर दावा करताना दिसत आहेत. तर Rashtrawadi Ajit Pawar गट देखील नाशिकमधून छगन भुजबळांना उतरवण्याची तयारी करताना दिसते. त्यामुळं नाशिकची शक्यता सोडल्यास Rashtrawadi Ajit Pawar गटाच्या वाट्याला आणखी एखादी जागा येईल अशी शक्यता नाही. समजा नाशिकची जागा जरी Rashtrawadi Ajit Pawar गटाच्या पदरात पडलीच तरीही ही लढत Congress विरुद्ध Rashtrawadi Ajit Pawar गट अशी अजिबात होणार नाही, कारण महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा ठाकरे गटाला सुटली आहे. ठाकरे गटानं या ठिकाणी राजाभाऊ वाजे हा आपला उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरवला आहे. एकूणच काय तर Rashtrawadi Ajit Pawar गटाच्या वाट्याला आलेल्या जागांवर Congress विरुद्ध Rashtrawadi Ajit Pawar गट अशी लढतच होणार नाही. थोडक्यात पंजा विरुद्ध घड्याळ यांच्यात आमना सामना नाहीच. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.